नमस्कार, मी आहे नविका आणि तुम्ही पाहत आहात School Tak news channel. मागील काही महिन्यांपासून भारतात बँक विलीनीकरणाची चर्चा सुरू आहे. अशातच बँकिंग क्षेत्रात मोठी घडामोड घडली आहे. भारतातील चार मोठ्या बँकांच्या विलीनीकरणाचा प्रस्ताव अखेर मंजूर झाला आहे.
रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आरबीआयने गुजरातमधील चार बँकांच्या विलीनीकरणाला मान्यता दिली आहे. विलीनीकरणानंतरही दोन बँका राहतील. स्वतंत्र अधिसूचनेद्वारे विलीनीकरणाला मान्यता देण्यात आली. दोन्ही विलीनीकरणांना बँकिंग नियमन कायदा 1949च्या तरतुदीनुसार मान्यता देण्यात आली आहे.
रिझर्व्ह बँकेने चार सहकारी बँकांच्या बँकांमध्ये कपात केली आहे. आरबीआयने गुजरातमधील चार प्रमुख सहकारी बँकांच्या विलीनीकरणाला अंतिम मान्यता दिली आहे. हे विलीनीकरण आज 15 डिसेंबर 2025 पासून लागू झाले आहे.
आरबीआयने या बँकांच्या विलीनीकरणाबाबतची अधिसूचना जारी केली आहे. बँकांच्या विलीनीकरणाचा खातेदारांवर काय परिणाम होईल? विलीनीकरण झालेल्या या बँका कोणत्या जाणून घेऊया.
आणखी एक मोठ्या विलीनीकरणात अमरनाथ सहकारी बँकेचे कालूपूर कमर्शियल कॉपरेटिव्ह बँकेत विलीनीकरण झाले आहे. या विलीनीकरणानंतर अमरनाथ सहकारी बँकेच्या सर्व शाखा आता कालूपूर कमर्शियल कॉपरेटिव्ह बँकेच्या शाखा म्हणून काम करतील. आजच्यासाठी एवढेच. पाहत रहा School Tak news channel. नमस्कार.